माननीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या शासनातून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस म्हणजे आपल्या देशाच्या अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. आपले महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लाला लजपतराय यांसारख्या शूरवीरांनी देशासाठी अपार त्याग केला. त्यांच्या बलिदानामुळेच आपण आज मोकळेपणाने, स्वतंत्रपणे जगत आहोत. आज आपण शाळेत झेंडावंदन, देशभक्तीची गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रम करतो. आपल्याला या दिवशी फक्त साजरे करायचे नाही, तर आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवायला हवी. आपण चांगले शिक्षण घेऊन देशासाठी काहीतरी उपयुक्त आणि सकारात्मक करायला हवे. चला, आपण सारे मिळून एक शपथ घेऊ. मी माझा भारत देश स्वच्छ, सुरक्षित आणि महान बनण्यासाठी नेहमी प्रयत्न करीन. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत.